एका गावात महेश नावाचा एक शेतकरी आपल्या पत्नी सीमा, मुलगा राजू आणि मुलगी पल्लवीसह राहत होता. महेश खूप मेहनती आणि आदर्श गृहस्थ होता. त्याचे कुटुंबही त्याच्या मेहनतीला साथ देत होते. एके दिवशी महेशने आपल्या शेतात नवीन पीक लावण्याचा निर्णय घेतला. त्याने संपूर्ण कुटुंबाला सांगितले की नवीन पिकासाठी सगळ्यांनी मेहनत घ्यावी लागेल. सीमा आणि मुलांनीही आनंदाने तयारी केली. तिघांनी मिळून शेतात काम केले. रोहन आणि पल्लवीने पाणी घालणे, खुरपणे आणि शेतीच्या इतर कामात हातभार लावला. सीमा महेशसोबत रोज शेतात जाऊन त्याला मदत करीत होती. त्यांनी खूप मेहनत केली आणि शेवटी त्यांच्या मेहनतीचे फळ मिळाले. पीक चांगले आले आणि त्यातून त्यांना भरपूर उत्पन्न मिळाले. या यशानंतर महेशने आपल्या कुटुंबाच्या मेहनतीचं कौतुक केलं आणि त्यांना भेट म्हणून गावातील प्रसिद्ध यात्रा दाखवायला नेलं. तिथे त्यांनी खूप आनंद लुटला, खेळ खेळले आणि स्वादिष्ट पदार्थ खाल्ले. ही गोष्ट शिकवते की कुटुंबाने एकत्रितपणे मेहनत केल्यास कोणताही अडथळा पार करता येतो आणि यशस्वी होता येते.